नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
देशभरातील ट्रक चालक संपावर गेले. या संपात राज्यातील पेट्रोल डिझेलची वाहतूक करणारे टँकर चालक सहभागी झालेत. परिणामी पेट्रोल व डिझेलची वाहतूक ठप्प झाली आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी सायंकाळपासून पेट्रोल व डिझेल पंपावर वाहनांच्या रांगा लागल्यात. Dodamarg शहरात भरवस्तीत बंद फ्लॅट अज्ञात चोरट्याने फोडून धाडसी चोरी केली. या चोरी प्रकरणात 68,000 रोख रकमेसह 20,000 रुपयांची अंगठी व महागडा मोबाईल चोरट्यांनी लंपास केलाय. त्यानुसार अज्ञात चोरट्याविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. kankavli Devgad vaibhavwadi मतदारसंघाचे आमदार आणि भाजपचे प्रवक्ते नितेश राणे आज sindhudurg जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यादरम्यान ते विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. या दरम्यान ते जनतेच्या गाठीभेटी घेणार आहेत व संघटनात्मक कार्यक्रमांनाही ते उपस्थित राहणार आहेत. पर्यटन हंगामात सप्टेंबर ते डिसेंबर अखेरपर्यंत सुमारे 1.25 लाख पर्यटकांनी किल्ले सिंधुदुर्गला भेट दिली आहे. यापैकी डिसेंबर महिन्यात सर्वाधिक 62,000 पेक्षा जास्त पर्यटकांनी किल्ले sindhudurg दर्शन केले. ही माहिती malvan बंदर निरीक्षक अनंत गोसावी यांनी दिली. राजापूर तालुक्यातील धाऊलवल्ली पोळकेवाडी येथे 3 दुभत्या म्हशी मृतावस्थेत आढळून आल्या. म्हशी गतप्राण झाल्याचे आणि त्यांची अवस्था बघून आपल्या म्हशींवर कोणीतरी जाणीवपूर्वक विषप्रयोग केल्याची भीती व्यक्त करत सदर शेतकऱ्याने सागरी पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध तक्रार नोंदवली आहे.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.